ram
आयेंगे म्हणू.
आएंगे.
घरी जायचं ना? कुठे जायचं? नाही असं का?
त्याला अगदी थोड्या चॉकलेटी इकडे झाडामध्ये गुंतलेल्या असतात.
हाय हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल आणि हा कोण आहे आपला? Shambhu. सो तुमच्या सगळ्यांचं welcome आमच्या चॅनलमध्ये. आला की मी पेपर उघडून बसते आणि तुम्हाला जो लेख सांगितला तो हा लेख आहे. आजचा लेख आलेला आहे बघा. मी म्हटलं होतं ना, मी अयोध्या बोलतोय, हे बघायचं. आणि उर्वरित माहिती मागच्या पानावर असते त्याची 10 नंबरच्या दिलेली. रथाचे जेथून मार्गक्रमण तेथील लोक माती कपाळाला लावत. हे तर आलेलं आहे, महत्त्वाचं आहे, तुम्ही वाचा. मी तर अजून वाचलं नाही, सुरुवातच करते वाचायला. सो हे पण आहे, याचं पण उर्वरित पान मागच्या पानावर आहे. सो ते आणि हे दोघंही गोष्टी वाचायला विसरू नका. आपल्या ज्ञानात भर पडत असते, त्यामुळे नक्की वाचा. राममय झाले नेपाळ. योगायोग की 57 वर्ष जुन्या तिकिटावर 2024 असं लिहिलं आहे. तो गाईस चला, संध्याकाळ झाली आहे, शंभूला कुठेतरी फिरवायचं म्हणून मी आता कुठे चाललो आहे Shambhu? आम्ही चाललो आहे आता गार्डनला. आणि गार्डनला शंभूचा राम नावाचा मित्र आला आहे. आता तो आहे की नाही माहीत नाही, कारण तो आणि त्याची आई केव्हाचेच आलेले आहे. आम्हाला उशीर झाला कारण आम्ही घरातच फिरत होतो. तयारी केली आणि Shambhu मात्र घरातच फिरून राहिला होता. राम, हा आहे शंभूचा मित्र राम. Shambhu, जू जू देऊ का मी? इकडे बघा आईकडे, जू जू गाणं म्हणा. हा नीट धर हा. पहिले आम्हाला जुजू आवडत असल्याने आम्ही इथे बसतो जुजूवरती आणि मग बाकीचे खेळ आम्हाला नंतर खेळायचे. पण काय संध्याकाळ झालेली आहे, आज व्हिडिओ संध्याकाळी सुरू केला आहे, तर डास खूप असतात, त्यामुळे जास्त वेळ बसता येत नाही, थोडा वेळच बसावं लागणार आहे बरं का. ऐकलं का Shambhu? डास खूप आहे आमच्या शंभूबा शूज वगैरे घालून आलाय आज. काल पण आलो होतो आम्ही शूज. आजचा व्हिडिओ आम्ही गार्डनमध्ये बसलोय आणि तिथे सुरू करतोय. शंभूचं लक्ष एक टक त्या झोप काय म्हणतात खेळण्यांकडे आहे. शंभूला ते खेळायचं आहे आणि हे तर आहे म्हणून शंभूला काय काय खेळायचं आहे? घसरगुंडी. अजून आमची घसरगुंडी खेळायची राहिलेली आहे. आम्ही आत्ता आलोय, जोजूवर बसलो, घसरगुंडी खेळायची, थोडा रेस्ट करतोय आणि थोड्याने मग परत खेळणार आहे. चालेल का की घरी जायचं? तिथे चला मग, तिथे तर तिथे चला, उतरा मग खाली चला. तर सगळं खेळून झालंय आणि आम्ही बसलोय मस्त बाकावर येऊन बसलोय. म्हटलं आता थोडा वेळ बसूया आणि मग कुठे जायचं Shambhu? हां, घरी जायचं ना? कुठे जायचं? नाही, घरी नाही.
घरी नाही जायचं शंभूला, मग अजून खेळायचंच आहे. गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आज. बऱ्याच जणांकडे आज उद्यापन आहे. आम्ही मागच्या गुरुवारीच करून घेतलं, चौथ्या गुरुवारी. मग आज मात्र उपास आहेच. हे बा शंभूचे दादा मित्र सगळे आलेत खेळायला. Shambhu, ए Shambhu, का केलाच आहे तुला आता? हे दगड आहे तो, खायचा नाही बरं का ते. हा शिशी आहे तुला. मग काय शिशी गोळा करायचं काम सांगितलंय का? आजोबा आले बर, खेळा मग तू तुझं तुझं खेळ ना मग. शिशी, मग शिशी आहे तू उभा राहा ना, तू कशाला खाली बसून गेला का रे? उचलायचं नाही? हा चला उतरा घसरगुंडीवरून, उतरा खाली, उतरा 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 उतरा. ये आला Shambhu. लागले ना घसरगुंडी खेळलो एकच राऊंड, दुसऱ्या राऊंडला बघा सगळ्याचा कचरा खाली काढणं चाललंय. यालाच दिले सगळ्यांचा कॉन्ट्रॅक्ट. अय गुंडू, आत्ता घरी आलोय. आल्या आल्या उसका कोणीतरी आठवण काढत होतं, म्हटलं पाणी प्यावं. आणि तिथे आम्हाला कोण भेटलं होतं? Shambhu. शंभूचा मित्र भेटला होता राम. Shambhu आणि राम दोघं जण बसून मस्त माती खेळणं चाललं होतं आज. शंभूचे हातपाय धुतले असते बरं.
खा तू खा.
आता जो काही दिलासा मिळालेला आहे सरकारला, त्यामुळे त्यांच्या मार्गातले सगळे अडथळे दूर झालेले आहेत.
कुठे कुठे खाऊ घालतो?
एका अर्थानं एकनाथ शिंदेच्या गटाला उद्धव ठाकरेंचा पराभव केलेला आहे आणि त्यामुळे आता शिवसेना
आता त्या आप्पाचं चाललंय डाळिंब सोलणं अनार, आणि त्याचं चाललंय आप्पाला खाऊ घालणं. काय खाता तू? अरे आप्पा ज्यूस देणार आहे तुला, थांब जरा, तुला खाता येत नाही रे अजून. Shambhu, मला वाटलं हसतोच आहे तू. आप्पाला म्हण आप्पा ज्यूस, जा सांग आप्पा ज्यूस सांग, काय म्हणायचं?
काय करते अबोली तू?
आईचा उपवास आहे आज, शिरा चाललाय बनवणं, शेवटचा सोमवार आहे म्हणून. गुरुवार आहे रे बाबा, सोमवार म्हणजे गुरुवार आहे.
गुरुवार आहे आज मार्गशीर्षातला.
आज माझ्या तोंडात काय आहे ना क्लिअरच येत नाही. सोमवार सोमवार सोमवार, आणि सोमवार आई उपवास करते ना, त्याच्यामुळे उपवासाचा वार सोमवार. तेच डोक्यात
काय Shambhu, तू का बरं रडतोय? तू शिरा खाणार आहे का? शिरा? हा, जोरात सांग.
हो म्हण. हो, काय करू Shambhu मला सोडत नसताना मी बसली घेऊन.
हा
Shambhu मला सोडत नसताना मी बसली आहे, त्याला घेऊन
Shambhu, ते डायपर बघ चित्रामध्ये येत आहे तुझ्या.
येऊ दे माझ्याच आहे म्हणा.
चांगला कर बरं का वो शिरा. हां, सगळा ओटा बघ कसा पसारानं भरून गेलेला आहे.
खाली काहीच ठेवताय.
सगळं खाली काहीच ठेवता येत नाही. Shambhu इतका जे खाली दिसेल ते उलट सुलट करून पाडून टाकेल. मस्त रव्याचा शिरा होतोय छानपैकी.
चमचा कशा ठेवला तू?
सो गाईज चला इन्स्टंट भजे आजचे. पीठ आणलं होतं आम्ही, त्या पिठात काहीही टाकायची गरज नाहीये.
ते मी अर्धाच घेतला, अर्धा ठेवून दिलं, खूप जास्त झाले असते म्हटलं नाही तर.
हां ठीक आहे, भरपूर झाले. आणि त्यात सोडा वगैरे सगळं असल्याने छान फुगून पण राहिले ते भजे.
वास तर चांगला येतो, आता टेस्ट केल्यावर समजेल. आणि कधीच आणलेलं होतं, आम्ही बघत होतो त्याची एक्सपायरी डेट काय, एक्सपायरी डेट काय, म्हटलं डेट जायच्या आधी तरी खाऊया.
हो खूप दिवस झाले. काही असेल त्यावेळेला केले जातात भजे, असे नेहमी नाही केले जात.
आता हे जे अर्धे आहेत ना, आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी करता येऊ शकतो.
बरं ठीक, चला मला जेवायची वेळ झालेली आहे बघा. जरा तुम्ही माझ्यापासून दूर जाता का? हा? नाही म्हणतो नाही, मला जेवायचं आहे. जा तुझ्या आप्पाजवळ थोडा वेळ आता. तो सारखं पागल झालेली मी ते एक मोठा हाती पाहून पाहून आणि याला मांडीत घेऊन मला अक्षरशः मगाशी डोळे लागत होते, अक्षरशः डुलकी येत होती. मात्र मांडीत त्याला काय म्हटलं मी, तू खाली बस रे जरा. नाही, मी मांडीतच बसणार. बोलू तुझं काय चाललंय बेटी? हट्टी पाहणं चाललंय. आणि तू शिरा खाल्ला का ग माऊ? शिरा खाल्ला? शिरा कसा झालाय? छान छान झालाय का? तर शेवटचा गुरुवार आहे, पाचवा अमावस्या असल्याने आम्ही तर आधीच हळदी कुंकू केलं होतं मात्र. आणि आमच्या शेजारी वगैरे हळदी कुंकू होतं, आई वगैरे जाऊन आल्या, मी तर काही गेली नव्हती आज. आणि आम्ही कारण गेलो होतो बगीच्यात खेळायला. आज आले आमच्याकडे जेवायला मस्त मस्त आयटम काय काय मी तुम्हाला दाखवेल. आणि जे भज्यांचं पीठ होतं ना ते महिला गृह उद्योग उद्यमीचा कार्यक्रम होता, ते उठून आम्ही आणलं होतं. कधीचं ते लोळतंय लोळतंय. आमच्या घरात ना जास्त तेलकट पदार्थ मी, अबोली आणि आई आम्ही तिघे जणी खातो. शंभूचे पप्पा आणि आजोबा त्यांना आवडत नाही आणि शंभूही त्यातलाच आहे. का रे भजे खाशील का? <laughs> सगळ्याच गोष्टीला हो म्हणतो, तर नाही कशाला म्हणतच नाही. सो गाईज आज आहे जेवायला वरण भात, पोकळ्याची भाजी, पोळी, शिरा, भजे आणि डाळिंब. या जेवायला. Shambhu आला का तू फिरून?
म्हणतोय आणि आपण आपल्या लक्षात येत नाही, पण
आलो आलो.
हा
आपण इतका
हो थांब काढते,
आला लगेच आल्या आल्या काढायचं.
म्हणजे एखादा इंग्रजी
थांब काढते.
गेटच्या बाहेरच असतो आपण, पण त्याला ते काढायचं असतं की आला मी घरी.
शब्द, एखादा अनेक इंग्रजी शब्द बोलतो की म्हणजे नेमकं एखाद्या वाक्यामध्ये काय म्हणू आपण, फक्त म्हणजे असे आता मी हा
कळलं त्याला घर आलं म्हणून आपला. तेवढ्यापुरती राहू देतो तो, इतका बदमाश आहे.
आलो.
इंग्रजी शब्द वापरतो, फिलर्स म्हणून मराठी वापरला जातो, आपण बोलत इंग्रजीत असतो.
रडून रडून जायला लावलं बाहेर की चल मला बाहेर घेऊन चल.
त्यामुळे मी जरा हा.
पळा.
काय
<laughs> कसं म्हणायचं गाणं?
नीट म्हण.
असं का? आणि हा पसारा कोणी केलाय?
कोणी केला पसारा?
मी केला म्हणतोय, मी केला म्हणतोय.
कोणी केला? तू केला? कोण कोण आवरेल तो?
Shambhu गाणं म्हण.
सा म्हण सा.
सा.
खेळ. झोप येते आता आमच्या बाळाला, आज सकाळचा झोपला नाही बिचारा. हा चला वेल.
क्लास असायचा म्हणजे एक एक नाही, एक वर्ग होता आम्हाला, एक एक अर्धा तास
हा ते एलिमेंटरी काय काय होत नव्हतं का?
आम्हाला येत
हा आम्हाला येतं ड्रॉइंगचा पिरियड.
आठवड्यातून 2 वेळा असायचा ड्रॉइंगचा पिरियड.
हा ड्रॉइंग पिरियड.
इतकी खतरनाक ड्रॉइंग ते आमचा तो मास्तर होता, तो अशी ती कुंडी बिंडी ठेवायचा आणि म्हणायचा ही कुंडी काढा, ही कुंडी दिसते.
नाही आमचा नव्हता असा.
इतकी सुपर कुंडी काढायचो मी. ती कुंडी एका माठ्या त्या झाडं लावायचे वरती.
नाही. आणि मला
रंग भरताना
Shambhu काय करतोय? हा काय बसलाय?
हिरवा रंग कुंडीमध्ये घुसलेला असायचा थोडासा.
अरे खातोय का रे? खाऊन टाकू भात?
हा.
हिरवा रंग झाडाचा कुंडीमध्ये घुसलेला असायचा आणि चॉकलेटी इकडे झाडामध्ये घुसलेला असायचा.
हा.
आणि ते इतकं ते रंगवायचं, कागद पातळ असायचं, त्याला अगदी थोड्या रंगाने रंगवायचं असायचं. ते इतकं पाणी करायचं कलरचं, असं असं फिरवलं की अक्षरशः मागून सुद्धा तो कागद असा तिरपा तारपा होऊन जायचा, इतकं पाणी लावायचं ते.
फाटून जायचं ते.
काय म्हणतो तू? हे वाजवून दाखवतो. वाजव वाजव.
माझ्या वेळेस तर ते मी तर एक हात बारीक, एक हात जाड असं काढायचे. आणि मग जेव्हा ते मॅडम पेपर गोळा करायला यायची, ती स्वतः म्हणायची, अरे हे काय करणार, एक हात जाड, एक हात घेऊन घ्या मॅडम, तरी पास.
नाही मग मी स्मार्ट डोकं वापरायची. मग ठसे काढायची मग मी ठसे, पानं, झाडाचे पानं वेगळे वेगळे, त्यानंतर अंगठ्याचे, कांद्याचे. केलंय का तू असं? कांद्याचे ठसे असं करायचे परीक्षेला, मी असं करायची.
हो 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 हो.
ते ते याचं लागायचं, भेंडीचे पण लागायचे पैसे.
अ भेंडी.
भेंडी नंतर ब्रश मध्ये ब्रश बुडवायचा कलर मध्ये आणि असं ब्रश फर्र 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 करायचं, ते असं उडायचं. ते पेंटिंग केलंय. म्हणजे असं पहिले कापून घ्यायचं बॉर्डर आणि ज्याच्यात कलर भरायचा ती जागा मोकळी ठेवायची.
हा. अ.
आणि मग ते फर्र फर्र उडवलं की ते बरोबर त्या त्याच्यामध्ये बसायचं आणि मग पेपर वरचा काढून घ्यायचा जो कट केलेला आहे आपण. असे पुष्कळ उद्योग केले.
माझं ड्रॉइंग काही कधीच खास नव्हतं. मग आमच्या वर्गात होती ती प्रियंका पाटील, तिचं ड्रॉइंग छान असायचं. लाडी गोडी लावायची तिला. आठवड्यातनं 2 पिरियड असायचे, काढून दे ग, महिनाभराचे चित्र काढून द्यायचे, तुला चॉकलेट कॅडबरी जे हवं ते देणार. सोनिकाकडनं काढून घ्यायचं अशा वेळेला.
तीच काढून द्यायची मला.
<laughs> अगं पण का, अगं ते पेपराच्या वेळेला नाही चालत ना, पण तेव्हा तर आपणच काढायला, आपणच रंगवा.
मी चित्राची आकृती काढून द्यायची, त्यात मी रंग भरायची मग. नाही, आमच्या शाळेमध्ये थोडं ड्रॉइंगचं पेपर म्हणजे एकदम इझी गोईंग असायचा. कोणी लक्ष द्यायचं नाही एवढं की पोरं काढतात ते काय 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 म्हणायचं, मॅडम ब्रश घेतोय, मॅडम हे घेतोय, मॅडम ते घेतोय.
अगं असं घेता घेता एकदा आम्ही हिंदीच्या पेपरला पकडलं गेलो होतो. मस्ती आली आहे केव्हा ती झोप येत होती, गोंधळ घातला होता, कंटाळवाणा करून ठेवलं होतं Shambhu ने. घरभर पसारे असतो भरभर. Shambhu चल सगळं गोळा कर आणि भरून काढ बेटा. हा व्हेरी गुड.
तू इकडे म्हण, राम म्हण, राम.
राम.
आम.
इकडे बघ.
ठीक आहे, मोठे
राम ना, मी बोलतो Shambhu, ram aayenge
आई.
आएंगे आएंगे आएंगे, ram aayenge तो अंगना सजाऊंगी.
नीट म्हण, नीट म्हण. आता तू म्हटलं ना, म्हण.
राम म्हण, राम.
म्हण राम राम राम
आम. आम.
आम आएंगे.
आएंगे. वरती बघ, आएंगे आएंगे म्हण.
आएंगे म्हण ना, आएंगे.
आएंगे.
<laughs>
आएंगे.
पप्पा ऐकलं का?
ऐकलं ऐकलं.
आएंगे आएंगे, जरूर आएंगे.
आएंगे आएंगे आएंगे.
Shambhu बुला रहा है क्या?
आणि घर घर.
Shambhu आएंगे म्हण परत.
आएंगे.
आएंगे.
आणि राम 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 ram aayenge.
आएंगे.
Shambhu असं म्हण, जय श्री राम,
राम
आम.
जय जय
जय श्रीराम.
जय
जय बाब्या,
Shambhu जय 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 श्री
जय म्हण, जय श्री श्री जय जय नाही, जय श्री राम
जय श्री राम म्हण जय.
म्हण, राम म्हण, राम जय जय. हे बघ कसं करायचं म्हणून मी सांगते. हे बघ, जय श्री राम, हात वर करायचा, जय श्री राम. तू काय?
पांढरा मुद्दा.
सो गाईस, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. शंभूने इतक्या गोड आवाजात म्हटलंय ram aayenge. <clears throat> खूप छान Shambhu म्हणतो. आणि आजच्या पेपरातला लेख मी तुम्हाला दाखवला आहे. तुम्ही दिव्य मराठीतला लेख वाचता का मला नक्की सांगा. आणि काय चाललंय तुमच्याकडे? आता राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा होणार आहे, स्थापना होणार आहे, विराजमान होणार आहे राम प्रभू श्रीराम. सो काय तयारी चालली आहे हे तुम्ही जर व्हिडिओ माझा बघितला नसेल तर मी कालच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि तुमच्याकडे कशी चालू आहे तयारी, जोरदार चालू आहे का, अक्षदा आला का तुमच्या घरी, हे मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.